हाय भावा बहिणी, नमस्कार. तर आता बघा आलं बघा कामाला भावा बहिणीनो, वरकुट बुद्रुक इथं आलं बघा आता कामाला भावा बहिणींनो, वरकुट बुद्रुकला. आता काय भावा बहिणींनो तुम्हाला सांगतो, मला काय नव्हतं बरं का माहिती असला का माहिती म्हणून. भाऊ बहीण आले आले डिपो घेतला डिपो, अरे शिमट टाकून कालवायचं भाऊ बहीण, शिमट टाकून तुम्हाला सांगतो. कोणी घेतलं आता इथं हे टोकलंय हे घेतलं काय मग करायचं का ना भाऊ बहिणींना हे मग घेतलं आहे का नाही तुम्हाला सांगतो. मग काय का नाही इथं टीएस बघा पटमाळ्याचा पटमाळा येत नाही इथं येतपर्यंत तिथपर्यंत. तर भावा बहिणींनो आज कुठलं करायचंय ठोकायचं त्याला जातो वेळ भावा बहिणींनो, रेगा बनवायला, रेगा बनवायच्या ठोकायचं ती त्याला जातो वेळ जास्त. कुठं वर कुठं बुद्रुकला नात करते काय भावा बहिणींनो, लागतंय कामाला यायला पोटासाठी. भावा बहिणींनो डिपो टाकला, इकडे एक टाकला, इकडे एक डिपो टाकला या. आता भाऊ बहीण शिव मागाशी मागाशी पिशवी शिमिटी पिशवी आलं आहे, मागाशी शिमिट पिशवी आल्यात म्हणलं भावा बहिणीनं. अजून लाईट नाही तर भावा बहिणीनं लाईट नाही. बघा तिकडे बाहेर यायचं गज टाकलं ते गज तसलं गज आहे तर भावा बहिणीनं गज आहे तर ते बघा टाकल्यात बाहेर गज ते करायला कापायला. ते भावा बहिणीनं चला आता आता तुम्हाला सांगतो बरं का, मला काय नव्हतं माहिती भावा बहिणीनं असं असं काय माहिती. मालक म्हणला थोडं बांधकाम आहे म्हणला लगेच करून आपण येऊ. थोडं म्हणला बांधकाम आहे, हे एक भिंत आहे म्हणला बांधायची या, थोडं राहिली या. आलो बरं का भावा बहिणीनं, आल्यावर म्हणला डेपोटाक म्हणला आज जाऊन आणि तेवढं ते हाताखाली दे म्हणला प्लायवूड. अरे देवा म्हणलं, ह्याला म्हणले असं तर त्याला म्हणलं असं होय लागा तर म्हणला तुझं बांधकाम आहे आणि आणलंय कामाला कुठल्या सेंटरिंगला कामाला आणलं या सेंटरिंगच्या भावा बहिणींना. ते काय करायचं लागतंय पोटासाठी करायला, नाही करून कोण द्यायचं आपल्याला भावा बहिणींना.
त्यांचं पहिलं हे होतं घर भावा बहिणींना मालकाचं. आता त्यांनी बंगला बांधाय काढला आहे. त्याच्यावर मजला का काय कोणास ठाऊक भावा बहिणींना. ह्याच्या काहीतरी तसलं गेलं टेरेस बेरस टेरेस टेरेस. भावा बहिणींना इकडं कुठं गरज नाही ते, फक्त आड आड मार्के कुठं कवचित घर आहे ते भावा बहिणींना. कोण घर ना आता समतेकडं ते आहेत भावा बहिणींना. बंगलंच आहे इथं बंगलं. ते मालकच मोठं आहे ते भावा बहिणींना, पैसावाली. नाद करता काय, यायला लागतंय कामाला पोटासाठी. आता बघू बाबा बनवून आता वाटलं 3 आणि लाईट कधी येते काय माहिती. लाईट नाही आल्याशिवाय भाऊ बहिणींनो कसं काम चालायचं सांगा की तुम्ही, सांगा की लाईट कधी यायची काय माहिती. आतापर्यंत आम्ही घरी गेलो असतो समजा करून भरून का तो ते भरायचं भावा बहिणींनो, ते भरायचं या केलेलं. गडी बी बघून गडी बी असला आणते ते भावा बहिणीनं कामाला. नेटा गडी पाहिजे आणला, नेटा गडी कामाला हाताखाली माझ्यासारखा. मी नेटा काय म्हणून त्यांच्या हाताखाली टिकलोय टिकलोय भावा बहिणीनं. एखादा नका म्हणलं असता आता बाबा असला काम, पण काय भावा बहिणींना लागतंय करा पोटासाठी. आपल्याला कुठलं काम पण येत नाही, काय पण कुठं जमत नाही भावा बहिणींना आपल्याला. म्हणजे मला आपल्याला नाही, आता मला आपल्याला मानायचंच नाही, मला कुठलं काम जमत नाही भावा बहिणींना. ते डबू घेतलाय, ते एक डबू घेतलाय. सकाळला हे केलं बघा भावा बहिणींनो, इथलं केलं या हे ठोकलंय प्लायवूड. भावा बहिणी कुठला मिस्त्री आलता काय माहिती, तो का त्याने निम्मं बांधकाम केलं हे का निम्मं त्याने तसं ठेवलं बांधकाम. तो का ते माझे कपडे आहेत तिथं आहेत ते, तो का ते कपडे आहेत माझे ते ठेवलेत मी कपडे. आभाळ पण लय आले बाबा बहिणी नाही का, कसं काम करायचं आभाळ असल्या पावसा पाण्याचं. असं आभाळ आणि असली का काय मग नका वाटत ते, पण काय करायचं लागते करायला. इकडं बाथरूम बांधलंय, संडास बांधलंय.
इथं इथे चुकून त्याची पिशवी आहे भावा बोलून, खेळायची पिशवी आहे. तारण खेळ आहे इथं पिशवीत. अगं बाबा, असलं बंगलं बांधलं तर मालकाने, हा इथल्या मालकांनी असलं बंगलं बांधलं तर मोठं. गाडी बीड हाय पाय बाई पाय हाय पायमध्ये शेड बीड हाणलं या मस्तपैकी. तुम्हाला सांगतो बाबा बोलून, मग असलं बंगलं असताना आम्हाला एका जागा बसलो असतं बाबा बोलून, काम सकट नसतं केलं का आम्हाला सकट नसतं गेलो. पण आहे ते भेटलेलं घरकुल दोन खोल्या, त्यातनं बी आत बाता बाता गळते पाणी भावा बहिणींनो. का तुम्हाला सांगायचं या, लय अवघड झालं या. आता कधी लाईट येते काय माहीत भावा बहिणींनो. लाईट नाही आलं तर इथं बसावं लागणार आहे आम्हाला. आजचा मुक्काम पोस्ट इथं लागेल करायला, लाईट तर नाही तारे चल भावा बहिणींनो. मग भावा बहिणांचं बांधकाम वाळूत आहे, वाळूत वाळूत समजा बांधकाम केलेलं आहे. आता बी वाळू टाकले मी खाली, त्याच्यावर टाकलं खडी, खडी टाकून आता भावा बहिणीने ओलं करायचं, ओलं करून सिमेंट टाकायचं ह्याच्यावर, पलट्या मारायचे मारायचे बसा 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 बसा. घेतलं काय तर उडच्याला बाबा बनवून करायचं म्हणतात मालक. आधी म्हणलं एक एक माझं म्हणतात पूर्ण करू. आधी म्हणलं इथलं झालं का नाही भावा बहिणीनं, इथलं केल्यावर म्हणलं त्यातलं करायचं फुटलं. हे एवढं केलं का नाही लगेच ठोकायचं भावा बहिणीनं. इथं काढायचा बघा पोटमाळा इथं इथं इकडं काय माहिती नाही बरं का आपल्याला, पण इथं काढायचं पोटमाळा येत नाही एवढ्यात, एवढं काढायचं पोटमाळा. इथं येतं लिंटल वर असाच त्या खिडकीपर्यंत. आणि जर झाला भाऊ बहिणीनं एखादा कॉलम भरायचे, ते कॉलम काय कॉलम बरोबर करायचे, ते कॉलम भरायचे, ते भरायचे चालू आहे. किती कॉलम आहे इथं? 2 3 4 4 5 6 7 8, 8 कॉलम आहेत भावा बहिणीनं, 8.
बाबांनो, काय वाटत ना काम करायला, पण काय तुम्हाला सांगतो, लाईट नाही का ना भावा बहिणींनो, एवढं मस्त खाल्लंय का नाही, मस्तक लय हल्लं या, असं लागलंय वाटायला निघून घर जावं बाबा. पण काय करायचं भाऊ बहिणींनो, नाही आहे. आपल्या गाड्या लिंबगात लावली मी भावा बहिणीनं, लिंबगात लिंबगात लावून ह्यांची गाडी लावली बघा बसून. चला आता बघू आपण ह्याच्या वाट, लाटाची वाट बघू, लाट कधी येते काय माहीत. चला मग भेटू पुढल्या वाट नक्कीच.